तर हॅलो गायस, तुम्हा सर्वांना माझे गुड गुड मॉर्निंग. तर बाय बाय. टाकले भरू भरू एकदम असे कान फाडू मिसळे, म्हणून मी पाणी पितोय. गायस, आता पेट आहे गरमा गरम चहा. तर हॅलो गायस, तुम्हा सर्वांना माझे गुड गुड मॉर्निंग. आणि मित्रांनो, इथे बघू शकतात आता दाजी काढत आहे धारा, म्हणजे दूध काढत आहे आपल्या सगळ्या गायांचं. पाठीमागे की तुम्ही बघू शकतात दाजींनी त्या चारी गायांचं तर काढले, एक राहिलेली तिथं दाजी काढत आहे दूध. आणि आमचा हातपाय तोंड आंघोळ बिंगुल झाली आहे, दात बीत घासलेत, फक्त केस विचारायचे आपल्याला, कपडे पण बदलले आहे. तर काय आता आपल्याला पाजायचे ह्याला दूध, कारण की मित्रांनो हे बघू शकतात एवढी बॉटल आहे. आता ही दूध ह्याला पाजू आणि मग बघा तुम्ही हे कसं पितं. थांब. तर हॅलो गाईस, आज आपण चाललो आहे घरी. दोन तीन दिवस आत्तीच्या इथं राहिलो आणि मित्रांनो इथं खूप मज्जा आली. आम्ही लोक फिरायला गेलतो, परत वरती गेलो, हरणा बिरणा बघितली. तर मित्रांनो आता जातो घरी, भेटतो तुम्हाला सर्वांना आता रिक्षामध्ये. आतासाठी म्हणजे आता घरीच चाललंय. आता तुमच्या बाय. तर काय सत्य आपण घेतला आहे तुळस, गोमतर, परत माती पण घेतली आहे. आणि दाजी करत आहे तिथं कुट्टी. कुट्टी मीन्स गायसाठी खायला हो का, कारण की मित्रांनो गायांना खायला लागतं. आणि मामा आणि आत्तीकडे मशीन पण आहे बघा, एवढं सगळं खाते तरी. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला सर्वांना आता थोड्या वेळाने. आता तुमच्या मागून बाय. तर काय आता आपण चाललोय घरी. आपण काढली रिक्षा आणि आती इथं थांबली. तर मित्रांनो आता आत्तीला करूया आपण बाय आणि निघूया आपल्या घरच्या दिशेने. तर बाय बाय. आता मित्रांनो आता आपण बसू आपल्या रिक्षामध्ये. आपण काढली आपली रिक्षा, जी की आपण धुतली पण आहे थोडीफार, कारण की रिक्षा झाली ती घाण. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला सर्वांना थोड्या वेळाने. आतासाठी तुमच्या सर्वांना माझ्याकडून बाय. तर काय आता आपण चाललो आहे घरी. तर मित्रांनो येत आपण इकडे येत होतो तर सहा सात जण होती, आता आम्ही लोक चाललोय फक्त तिघच जण आहे. तर मित्रांनो लवकरच आपण घरी पोहोचणार आहे. घरी पोहोचून मस्त झोपून जाणार, कारण की लवकर लवकर उठलेलो आणि लवकर लवकर घरी चाललेलो. आणि मित्रांनो फुल हायवे आणि थंडी पण खूप वाजते, कारण की सकाळ आहे ना, सकाळ सकाळची थंडी असते, गारठा असतो, हवा सारखी लागत राहते. बघू शकता इथे दुकानच नाही आहे, फक्त चौक आहे आणि आम्ही लोक चाललोय. चल बनव. तर गाईस, आता आम्ही लोक चाललेलो घरच्या दिशेने. घरच्या दिशेने जाता जाता आम्हाला लागली खूप म्हणजे नाश्त्याची तलब झाली, चहाची पण तलब झाली. बसलो इथं, मस्त मागवली दोन मिसळ, एक इडलीवाला प्लेट, तीन चहा. तर मित्रांनो, मस्त खातो पितो तुम्हाला झणझणीत आपली मिसळ तर आली आहे. आपण मिसळ ऑर्डर केलेली आहे, बघू शकतात कसली कडक आहे. याच्यावर आपण लिंबू बिलू हे बघा.
हम्म.
घरी जाताना आपल्याला अजून पण काय ना काय खायचे आहे. ये तो ट्रेलर है दया,
<laughs>
एक्शन अभी बाकी है. कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है.
हा, सगळं कशी लागते बरं दादा?
एकदम कडक आहे गाईस, तिथं काय बोलायला नाही मला, कारण की मिसळ झाली एकदम तिखट. मी सगळं टाकले भरू भरू, एकदम असे कान फाडू मिसळ आहे, म्हणून मी पाणी पितोय. गाईस, आता पेट आहे गरमा गरम चहा, बघू शकतात.
कुठं आहे?
तर गाईस, बघू शकता तिथं आलतो आपण या मिसळवरती खायला. तर तुम्ही पण नक्कीच एकदा ट्राय करा इथली मिसळ. तर मित्रांनो, आता आपण घरी आलो होतो. घरी आल्या आल्या आम्ही लोक जरा बसलो होतो बसलो होतो आणि मित्रांनो, आता आपण हे सोडत आहे ह्याच्यात. आणि मित्रांनो, सोडू मस्त एका एकाच्या प्लेटमध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, चला सोडूया. मित्रांनो, इथं स्टेपलरची पिन लागली आहे, सांभाळून काढायला लागेल, कारण की ह्याच्यात पडली बिडली.
काय आहे त्याच्यात?
त्याच्यात आहे पॅटी. तर मित्रांनो, आता आपण सगळं सोडलेलं आहे, बघू शकतात एवढं सगळं. सगळ्यांच्या प्लेटमध्ये एक इ- दोन इडली आणि एक वडा आला आहे. बघू शकतात, माझ्यासाठी खास मी डोसा आणलेला आणि बघू शकता एकदम गरमागरम डोसा आहे. आता हे सगळं खायचंय आपल्याला. आणि बघू शकता पॅटीस तर गरम गरम काढल्या, म्हणजे बनवून आणल्यात आपण चौकातून. आणि हे बघू शकतात कसं आहे सांबर.
अरे उचलू नको.
तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला सर्वांना आता नाश्ता करून. आता जर तुमच्या सर्वांना ऐकून.
तर हॅलो गायस, तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे दशेरा. तर मित्रांनो, दशेऱ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आज दशेरा बनवत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आपण करतो होतो आज आपल्या गाड्या वॉश. तर मित्रांनो, रिक्षा तर वॉश झाली आहे, आता आपली करायची टू व्हीलर वॉश. नाना तर गेल्यात त्यांची गाडी वॉशिंगला, पण आपण करायची घरी, कारण की मोकळा टाइम लागतो काय आज दशेरे. आणि मित्रांनो, आता आपला नाश्ता बिस्ता सगळं झाला आहे, जसं की तुम्ही बघितलंच असेल. तर मित्रांनो, आता आपण नाश्ता केला, इडली खाल्ली, परत पॅटीस खाल्लं. आणि मित्रांनो, मला खूप छान वाटलं, कारण की my tummy is very good, म्हणजे माझं पोट भरलं आहे आता. आणि मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका ना. प्लीज थोडीशी मदत आमची पण करा, हम्म, जसे की मोठ्या मोठ्या कॉन्टेंट क्रिएटरची करतात तसे आमची पण करा प्लीज. मी आता छोटा ब्लॉगर आहे, पण नक्कीच एक ना एक दिवशी मोठा होईन. तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला सर्वांना अशा नवीन ब्लॉगमध्ये. आज तुमच्या माझ्याकडून.